नमस्कार पशुपालक मित्रांनो आणि शेतकरी भावांनो, मी पुन्हा एकदा अनवर भाई तुमचे सर्वांचे साईबाबा dairy farm या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, जर तुम्ही साईबाबा dairy farm या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल ना, तर कृपया करून साईबाबा dairy farm या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबत लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा, कॉमेंटमध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवा. तर मित्रांनो, आज वार रविवार म्हणजे 8 डिसेंबर 2024 पासून ते पुढच्या रविवारपर्यंत या गाया 8 दिवसासाठी विक्रीस उपलब्ध आहे. ज्या पशुपालकांना या 30 गाया खरेदी करायची आहे त्यांनी दिलेल्या स्क्रीनवरील नंबरवर म्हणजे साईबाबा डेअरी फार्मशी संपर्क साधायचा आहे आणि लगेच गाई खरेदी करण्यासाठी इथे यायचं आहे. आणि गाई खरेदी केली तर मित्रांनो, तुम्हाला मार्केटच्या नियमाप्रमाणे, मार्केटच्या रूलप्रमाणे सडमुखे, अंगपडी आणि दुधाची गॅरंटी पावतीवर लिहून दिली जाईल. कोणत्याही प्रकारची तुमची फसवणूक होणार नाही. मित्रांनो, साईबाबा डेअरी फार्मचे व्यवहार पारदर्शक आणि चांगले आहे. इथे कोणत्याही पशुपालकाची फसवणूक होत नाही. आपल्याकडे हप्त्याच्या 7च्या 7 दिवशी गायी विक्रीसाठी असतात. आपल्या फार्मावर 10 ते 12 गायी विक्रीसाठी असतात. आपल्या फार्मिंगवरच्या गाया जर विक्री झाल्या तर पशुपालकांना आपण दुसऱ्या फार्मिंगवरच्या गाया उपलब्ध करून देतो आणि त्यांच्यासाठी आपण गाया लगेच उपलब्ध करून त्यांना ट्रान्सपोर्टची सुविधा आणि राहण्याची सुविधा तसेच बँकिंगची सुविधा पण उपलब्ध करून देतो. आणि पशुपालक मित्रांना इथे आपण खेडोपाडी त्यांना प्रवास करून त्यांना फार्मिंगवर नेऊन गायांची शहानिशा करून देतो. तर मित्रांनो, एकदा तुम्ही साईबाबा डेअरी फार्मची भेट घ्या आणि गाई खरेदी करण्यासाठी आले तर तुम्हाला सुरळीत व्यवहार करून दिला जाईल. तर चला, या गायांची क्वालिटी बघून घ्या मित्रांनो. या 17 गाया विक्रीसाठी आहे HFच्या पहिलारू आणि 13 गाया दुसऱ्या वेतनाच्या आहे. तर या गायांची किंमत सांगायची जर ठरली तर मित्रांनो, 50,000 पासून तर 1 लाखाच्या आसपास सर्व गायांची किमती आहे. आता तुम्ही म्हणता, अनवर भाई, गायांना कुठं मार्केट आहे, दूध कमी झाले, दुधाचे बाजार कमी झाले. पण मित्रांनो, माझ्या भावानो, तुम्हाला एक सत्य वचन सांगतो की मित्रांनो, जरी दुधाला बाजार कमी झाले तरी पण मित्रांनो, सरासरी जरा तुम्ही बघितले HF क्वालिटीच्या पहिल्या वेतनाच्या जर गाया घेतल्या तर तुम्हाला रक्कम मोजावी लागेल. मग तुम्ही ती गाय फार्मीवर घ्या किंवा बाजारामध्ये घ्या, तुम्हाला त्याच रेटप्रमाणे गायांची किंमत द्यावी लागेल. गायी आपल्याकडे एकदम सुंदर असतात, चांगल्या असतात, मोठ्या असतात, बॉडी स्ट्रक्चरवाल्या असतात आणि पारदर्शक क्वालिटीच्या गाया असतात, जेणेकरून गायांची दूध देण्याची क्षमता पहिल्या वेतनाची 18+ आणि दुसऱ्या वेतनाच्या जर बघितल्या 25+ पण असतात आणि 20+ पण असतात. या गाया कधीच फेल जात नाही मित्रांनो, एवढ्या गाय क्वालिटीच्या गाया असतात.
आपल्या इथे म्हणजे राहुरी विद्यापीठमध्ये इथे प्रयोगशाळा आहे. तिथे गायांची चाचणी केली जाते, तिथे सिमेंटची चाचणी केली जाते आणि तेच सिमेंट्स आपल्या संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये म्हणजे डॉक्टर, व्हेंटिलेटर डॉक्टरच्या थ्रू ती पोच केली जाते सिमेंट्स आणि तिथून पुढे गायांची ब्रीडिंग केली जाते. आणि इथे HF क्वालिटीच्या गायांचं भंडार आहे मित्रांनो. म्हणजे हे इथे गायांचं समुद्र आहे, म्हणून इथे गायांना भाव आहे. पण तरी पण मित्रांनो, जर तुम्ही साईबाबा डेअरी फार्मशी संपर्क साधला आणि तुम्ही जर इथं आले तर तुमच्या मनायोग्य व्यवहार केला जाईल. इतर फार्मावर पण तुम्हाला नेऊन गायीची खरेदी करून दिली जाईल. आपल्या फार्मिंगवरच्या गाया असल्या तर पहिलं प्राधान्य आपल्या फार्मिंगवर दिलं जाईल, मग त्याच्या पुढे दुसऱ्या फार्मिंगवर तुम्हाला नेऊन गाया दाखवण्यात येईल. तर मित्रांनो, तुम्ही एकदा साईबाबा डेअरी फार्मची मुलाखत घ्या, तिथं या, तुम्ही शहानिशा करा आणि गायांची क्वालिटी बघा. बघा मित्रांनो, गायांची क्वालिटी बघा. तुमच्यासाठी मी हा चांगला व्हिडिओ बनवून यूट्यूबला अपलोड केलेला आहे, कारण तुम्हाला या गाया कशा आहे, कशा बॉडी स्ट्रक्चरच्या आहे, तुम्हाला या कळाव्या. संपूर्णपणे सोडून तुम्हाला या गायांचं मी प्रदर्शन करून यूट्यूबच्या माध्यमातून दाखवत आहे. तुम्हाला कोणताही व्यावसायिक, कोणताही व्यापारी अशा प्रकारे माहिती देणार नाही आणि अशा गाया तुम्हाला दाखवणार नाही. बघा मित्रांनो, बॉडी स्ट्रक्चर बघा, गायांची हाईट बघा, त्यांची प्रथराटी बघा, त्यांची ठेवण बघा, म्हणजे आर्डर बघा आणि त्यांच्या सडातील अंतर बघा. चारी बाजूला चार चार सड आहे, इथे सारखा समान अंतर आहे. आणि या गाया 25-25 लिटर दूध देणाऱ्या गाया मित्रांनो. या गायांची तुम्हाला गॅरंटी आपण 25 प्लसची देऊ. आणि तुम्ही या गाया 100% साईबाबा डेअरी फार्ममार्फत खरेदी करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. इथे कोणत्याही प्रकारची तुमची फसवणूक होणार नाही आणि इथे कोणत्याही प्रकारची तुमची अडवणूक होणार नाही. अशा टॉप क्वालिटीच्या गाया आपल्याकडे विक्रीसाठी असतात, कंटिन्यू असतात मित्रांनो, कंटिन्यू. आपला व्यवहार एकदम चांगला आहे मित्रांनो. आम्हाला व्यवसायाची गरज आहे. आम्ही कोणत्याही पशुपालक मित्रांची फसवणूक करत नाही. तर मित्रांनो, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आपल्या बंधूंपर्यंत, आपल्या भावांपर्यंत, आपल्या मित्रपरिवारापर्यंत आणि व्हॉट्सअप ग्रुप असतील मोठे मोठे, तिथे व्हिडिओ शेअर करा. म्हणजे आपल्या ज्या पशुपालक मित्रांना व्यवसाय चालू करायचा आहे, ज्यांना 5 गाया घ्यायच्या आहेत, ज्यांना 10 गाया घ्यायच्या आहेत, 100 गायांचा गोठा तयार करायचा आहे, म्हणजे दुग्ध व्यवसाय सुरुवात करायची आहे, तर अशा मित्रांसाठी पण तुम्ही हा व्हिडिओ शेअर करून त्यांना साईबाबा डेअरी फार्मची माहिती देऊ शकता. <clears throat> आणि आपण मित्रांनो तुम्हाला प्रकरण पण करून देऊ मित्रांनो. म्हणजे तुमचे NDDBचं प्रकरण असेल, गोदरेजचं प्रकरण असेल, गोकुळचं प्रकरण असेल, कोणत्याही बँकेचं प्रकरण असेल ते आपण करून देऊ तुम्हाला आणि तुम्हाला आपण आपल्यामार्फत गाया खरेदी करून देऊ.
तर मित्रांनो, प्रकरण जर करायचे असतील तरी पण तुम्ही कॉल करू शकता. तुम्हाला प्रकरण करण्यासाठी आपल्याकडे माणूस आहे, तो माणूस तुम्हाला देण्यात येईल आणि तुमचे dairy farm सेट करण्यासाठी आम्ही तुम्हाला मार्केटमधून आमच्या बेसवर तुम्हाला गाया देऊ आणि पेमेंट आम्हाला तुम्ही तुमच्या बँकिंगचं पेमेंट आम्हाला चेक थ्रू तुम्ही करायचं आहे मित्रांनो. मग त्याला 15 दिवस लागले तरी पण काही हरकत नाही, तरी पण.